जय जय राम कृष्ण
नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका, अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या पंधराव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. त्या सावळ्याची कृपा तरी पहा ना. बघता बघता पंधरा दिवस पंधरा दिवस आपला हा प्रवास झालाही. आता अवघ्या काही दिवसांवर आली आपली विठ्ठल भेटीची वेळ. ज्या मनोहर रूपाच्या दर्शनाची आस घेऊन आपण शब्दसुमनांनी त्याची पूजा बांधली, त्या परब्रह्माच्या दर्शनाची वेळ आता जवळ आली आहे. खरंच भक्त होणंही काही सोपं नाही बरं का. जगाच्या कित्येक परीक्षांना, अनुभवांना सामोरं जाण्यासाठी भक्तानं नेहमी तयार असावं. या मोक्षाच्या मार्गाला न लागलेल्या कित्येक अजाण जीवांचं अगदी मनाला लागेल असं बोलणं सहन करावं. आपल्या आसपासच्या परिस्थितीला कित्येकदा आपल्याच जीवीच्या जीवलगांनाही बदलताना पाहावं, अनुभवावं. पण पण त्या परमदयाळू, परमश्रेष्ठ अशा भगवंताची साथ मात्र कधीही सोडू नये. जन्ममृत्यूच्या फेऱ्यात, कर्माच्या पसाऱ्यात कितीही गुंतत गेलो तरी अंतिमतः मोक्षाच्या आनंद वाटेवर नेणारं ते हरिनाम कधीही सोडू नये. आता संत कान्होपात्रेचंच चरित्र घ्या ना. अत्यंत धनवान अशा नायकिणीच्या गणिकेच्या पोटी जन्माला आलेली ही अतिशय सुंदर कन्या. तिच्या रूपगुणांच्यावर तिनं नायकिणीचं काम करावं अशी तिच्या आईची मनोमन इच्छा अन तिच्या जन्माची ही परीक्षा. पण कान्होपात्रेनं निवडलं ते या सर्व ऐहिक सुखांच्या पार असलेलं भक्तीचं, हरिनामाचं वेड. त्या जगतपित्याच्या चरणांवर स्वतःला वाहून घेणं, आणि तेही इतकं प्राणपणाने की आजही त्या सावळ्या परब्रह्माच्या दारात वृक्षरूपानं ती उभी आहे. याच विठ्ठल भेटीवर कान्होपात्रा लिहितात, जन्मांतरीचे सुकृत आजी फळासी आले, जन्मांतरीचे सुकृत आजी फळासी आले, म्हणून देखिले विठ्ठल चरण. धन्य भाग आजी डोळिया लाधले, धन्य भाग आजी डोळिया लाधले, म्हणून देखिले विठ्ठल चरण. धन्य चरण माझे या पंथ चालिले, धन्य चरण माझे या पंथ चालिले, म्हणून देखिले विठ्ठल चरण, म्हणून देखिले विठ्ठल चरण. येऊन या देहासी धन्य झाले, येऊन या देहासी धन्य झाले, म्हणून देखिले विठ्ठल चरण, म्हणून देखिले विठ्ठल चरण. घाली गर्भवासा कान्होपात्रा म्हणे, घाली गर्भवासा कान्होपात्रा म्हणे, जन्मो जन्मी देखेन विठ्ठल चरण, जन्मो जन्मी देखेन विठ्ठल चरण. विठ्ठल भक्तीची खरंच अशी आजन्म सेवा करायला मिळणार असेल तर हा जन्ममृत्यूचा पाशही बराच वाटेल.
आता वेळ झालीये आजच्या शब्दवारीचा निरोप घेण्याची आणि भेटण्याची उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.